शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज आणि मागास समाजाची पाले, पत्र्यांचे शेड आणि पक्की घरे, जमीन उद्ध्वस्त केल्यामुळे पारधी समाजाच्या वतीने Ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरू आहे.
शासकीय जागेतील अवैध अतिक्रमणे हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज आणि मागास समाजांची पाले, पत्र्यांचे शेड आणि पक्की घरे, जमीन उद्ध्वस्त केली आहे. हे अवैध अतिक्रमण जसे शासनाचे कर्तव्य आहे, त्याचप्रमाणे बेघर, भूमिहीन आदिवासी आणि मागासवर्गीय समाजाला हक्काची राहण्यासाठी जागा देणे हे देखील शासनाचे कर्तव्य आहे. खरे तर सामाजिक न्यायाच्या तत्वाने त्यांना प्रथम राहण्यासाठी पर्यायी व्यवस्था करून त्यांचे स्थलांतर करून अतिक्रमण खाली करणे गरजेचे होते. अतिक्रमण हटवण्यावेळी शाहू शिक्षण संस्था पंढरपूर आणि गरीब आदिवासी पारधी समाज यांमध्ये भेदभाव का केला जातो? ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखवणारी आहे. जोपर्यंत शासन त्यांना हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल. या संदर्भात लहान मुले, मुली, महिला, वयस्कर व्यक्ती यांचा यामध्ये समावेश आहे. प्रशासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी या निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
आमच्या समाजाला अजूनही गावाच्या आत म्हणजे एंट्री नाही आहे, नाही गाव कसा बाहेरच आहे. जमिनी आम्ही आता कायनेटिक चौकात ते कोणचे देशमुख कॉलेज ना, ते कॉलेज आता त्यांचा करार संपलेला आहे. तरी आमचा समाज आता तुम्हाला एक सांगतो, आमच्या समाजासाठी म्हणजे आता समजा हे नगर ऐका,
अहो सर, आम्हाला आम्ही
शांत
नगर शहर आहे, समजा गावात जाऊन पहा तुम्ही, गावात गावठाण जर आम्ही विचारलं तर गावाला गावठाण नाही आहे. म्हणजे आम्हाला संपलं गावठाण असून सुद्धा नाही देत आम्हाला जागा. तुम्ही दुसऱ्या समाजाला हे आपले काय म्हणतो दलितांना तुम्ही ते गावठाण सगळ्यांना वाटता, पण आमचा समाज तुम्ही का असा मागं ठेवला? त्यासाठी आमच्या समाजाला अजूनपर्यंत सुद्धा गावात एंट्री नाही येते, शहर आहे सर.
आज तुम्ही उपोषणाला बसले, नेमकी प्रमुख मागणी काय तुमची?
आमची जागा आम्हाला माघारी मिळाली पाहिजे.
हा, आमची जागा आम्हाला ते माघारचा विषय नाही आहे सर. आम्हाला तुम्ही तुमच्या दलितांना देता, बौद्धांना देता, तर पारधी समाज का माग? आता तुम्ही 70-70 लाख 80-80 लाखाचे प्लॉट पाडता, ते विकता, आमच्या ऐपत आहे का घेण्याची? नाही ना. आम्ही हजारावारी 500 रुपये रोज भेटत नाही, कामाला गेलो तर 500 रुपये रोज भेटत नाही. 70-70 80 लाखाचे तुम्ही प्लॉट पाडता, ते घेण्याची आमच्या ऐपत नाही आहे. तशी अशा सरकारी जागा जर असत्या त्या आमच्या समाजात दिल्या तर काय बिघडतं? काहीच नाही.
तुमची मागणी काय मग आता?
हा, आमची हीच मागणी आहे, जे सरकारी जमीन आहे ना ती ते आता त्या आमच्या समाजाला ती आमच्या समाजाला द्यावी, त्यांचं पुनर्वसन तिथं करावं, त्या अशीच आमची मागणी आहे, दुसरं काय.
मागणी?
मी पारधी समाजाच्या वतीतून आलेली आहे आणि आमचा हा विषय आहे कॅनेटिक चौक त्या लो कॉलेजपाशी आमचे सगळे पारधी समाज राहत होते. राहत राहत असताना सगळ्यांनी आम्हाला सगळे मोठे मोठे अधिकारी येऊन आम्हाला बाहेर निघण्याची सुद्धा संधी दिली नाही. आमचे त्याच्यामध्ये कागदपत्र होते, आमचे आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, आमचे त्याच्यामध्ये अनेक अनेक महत्त्वाच्या वस्तू होत्या, भांडे कुंडे, आमचा सगळा संसार उद्ध्वस्त करण्यात आला आहे. आमची कुणीतरी दखल घ्यावी हीच आमची इच्छा आहे. नाही तर आम्ही आमचा जवळ श्वासच श्वास आहे, आमचा प्राण जाऊस तर आम्ही इथून उठणार नाही, आम्ही इथून हलणार सुद्धा नाही. आम्ही आमचं कारण की आम्ही मोदी साहेब म्हणतात, मोदी साहेब जे भाषण फक्त तिथं त्यांच्याच याच्यामध्ये म्हणतात की आम्ही गरीब पारधी समाजाला आम्ही मदत करणार आहे, पण आमचे आजचे दिन आहे, पण आमच्यासाठी काहीच आजचे दिन नाही आहे. आमचे पारधी समाज जो डोंगरा खोऱ्यामध्ये राहतो, हे सगळ्या म्हणजे सगळ्यांना काय वाटतं की डोंगरांमध्येच राहायला पाहिजे. आम्हाला पण अधिकार आहे, आम्हाला पण सिटीमध्ये राहायचंय. आमची सरकारने आमची इच्छा आमची पूर्ण करावी, नाहीतर आम्ही इथं मेल्याशिवाय आम्ही हटणारच नाही, कारण की आमची इच्छा झालीच पाहिजे पुरी. आमचे सगळे कागदपत्र जाळण्यात आले, आमचे सगळे इलेक्शन वोटिंग कार्ड, आमचे राशन सगळे जाळण्यात आलेले आहे. आमचे अनेक अनेक कुटुंब 50 ते 100 कुटुंब आमचे रस्त्यावर आलेले आहेत. आमचे सगळ्यात सगळे पारधी समाज आमचे भीक मागून भीक मागून आम्ही एक एक रुपया जोडून आम्ही ती घरं उभे केले होते, ते घरं पाडण्यात आले आमचे JCB लावून. पूर्ण सरकार आमची सरकारने आमची दखल घ्यावी.
NTV news Marathi, Ahmednagar.